नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून. परळी शहरात येणाऱ्या अवजड वाहनांची वाहतूक टोकवाडी जिरवाडी बायपास मार्गे करावी. तसेच वैद्यनाथ मंदिर परिसरातील अवजड वाहनांची वाहतूक व रहदारी रोखण्यासाठी कायमस्वरूपी लोखंडी फाटक बसवून गेल्या 6 महिन्यापूर्वी मंजूर झालेला रेल्वे उड्डाणपुलाखाली ट्रान्सपोर्ट रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, यासह आदी मागण्यांसाठी ॲडव्होकेट मनोज संकाये यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची शिष्टमंडळाने घेतली भेट व यावर केली सविस्तर चर्चा. परळी शहरातील नागरी समस्या सोडवा अशी मागणी यांनी केली आहे. यावेळी परळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळेही उपस्थित होते. त्यांच्या समवेत व जिल्हाधिकारी यांच्या समवेत शिष्टमंडळाची चर्चा झाली आहे व ती सकारात्मक झाल्याची माहिती समोर येत आहे. या शिष्टमंडळामध्ये परळी येथील अनेक जण उपस्थित होते. त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मनोज संकाये यांच्यासोबत अनिल चौधरी, शिरीष सलगरे, काशीनाथ सरवदे, संतोष चौधरी आदी उपस्थित होते. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही परळी शहरातील बायपास रोड आणि दुसरा मंजूर झालेला उड्डाणपुलाखालील ट्रान्सपोर्ट रोड आणि मंदिर परिसरामध्ये कायमस्वरूपी अवजड वाहनांना प्रवेश निषेध म्हणून फाटक लावण्यासंदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. याच्यामध्ये परळी शहरातील प्रदूषण प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं आहे. परळी शहरातून अवजड वाहनं, टिप्पर, ट्रक हे जात असल्यामुळे तिथे राख सांडत आहे आणि ती राख उडून हवेच्या ह्याच्यामध्ये होऊन लोकांना त्रास होत आहे आणि त्याच्या सर्वसामान्य जनतेला त्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्याच्यामुळं मी आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते मार्ग चालू करणार आहोत, अन्यथा आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं देण्यात आला आहे.